नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 6690 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6495 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6690 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6510 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6500 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती सोनपेठ या ठिकाणी जास्तीत दर आहे 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6200 रुपये क्विंटल, जात आहे गरडा हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीत दर आहे 8600 रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 7830 रुपये क्विंटल, जात आहे काटे हरभरा.